कडधान्य नको म्हणणारेही आवडीने खातील अशी रेसिपी आहे. तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज हे जे मूग दिसत आहे तुम्हाला मोड आलेले, याच्यापासून आपण बनवणार आहोत एक युनिक रेसिपी. तर त्यासाठी आपण सर्वप्रथम हे मूग जे आहे ते मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये जे जे आपल्याला मसाले लागणार आहे ते टाकूया. त्यात टाकूया या लसणाच्या पाकळ्या, साधारण 8 ते 7 पाकळ्या मी घेतल्या आणि ह्या हिरव्या मिरच्या आवडीप्रमाणे घ्यायच्या आहे, किती तिखट खाता त्याच्यावरती डिपेंड. हा 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे बारीक कापून. साधारण 2 टीस्पून हे धने घेतलेले आहेत. त्यानंतर हे जिरे आहेत 1 टीस्पून, मीठ घेतलं आहे, सुकं खोबरं बारीक करून घेतलेलं आहे 2 टीस्पून आणि आता हे दळून घ्यायचं आहे. तर आता आपण याला छान बारीक करून घेऊया. हे बघा, पहिल्यांदा असं झालंय. आपण आता याला थोडंसं पाणी टाकणार आहोत. आधी चमच्याने व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. खूप जास्त पाणी नाही टाकायचं आहे, थोडंसंच टाकायचं आहे. तर आता आपण पुन्हा याला व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. बारीक केलेली पेस्ट आपण एका भांड्यात काढून घ्यायची आहे आणि परत जे मूग राहिलेले आहेत तेही आपण याच्यानंतर बारीक करणार आहोत आणि त्याच्यात राहिलेलं साहित्यही घालून घेणार आहोत. तर अगोदर आता आपण हे बारीक केलेलं साहित्य जे होतं, मुगाची भरड आहे, ही काढून घेणार आहोत. इकडे राहिलेले मूग मी आता पुन्हा या भांड्यामध्ये घालून घेतले आहे. थोडीशी बडीसोप घेतली आहे, 1 टीस्पून बडीसोप आहे. त्यानंतर 1 वाटी मी साधारण रवा घेतला आहे, 1 वाटीला थोडासा कमी आहे. तर हा रवा मी आता याच्यामध्ये टाकून घेते. रवाही असा याच्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे थोडंसं पाणी टाकून. तर हे बघा, अशा प्रकारे पेस्ट तयार झाली पाहिजे. आता आपलं जे पहिलं मिश्रण होतं त्याच्यामध्ये आता हे मिश्रण आपण मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे दोन्ही मिश्रण एकत्र करायचे आहेत आणि याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. याचं एक जीव मिश्रण करायचं आहे. जे पहिले मूग होते ते हिरवे मूग असल्यामुळे ते एकदम हिरवं हिरवं दिसतंय. त्याच्यामध्ये मी थोडासा सोडाखार टाकला आहे 1 पिंच. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोडंसं पहिल्यांदा टाकलेलं होतं हे लक्षात घ्यायचं आहे आणि त्याच्यानुसारच टाकायचं आहे मीठ. आणि पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण फेटून घ्यायचं आहे. तर आता हे फेटून घेतल्यानंतर 10 मिनिटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवून साईडला ठेवून देणार आहोत. 10 मिनिटांनंतरच आपण पुढची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी मी आता इकडे पॅन गरम करून घेते. पॅन गरम व्हायला ठेवला आहे. त्याच्यावरती थोडंसं तूप किंवा तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. मी थोडंसं तूपच घेतलेलं आहे. तर तूप लावून घेऊया. पॅन जास्त गरम झाला त्याच्यामुळे धूर निघतोय, पण काही हरकत नाही. थोडंसं गॅसची फ्लेम कमी करून द्यायची आपण. आणि अशा प्रकारे पूर्ण पॅनला मी ते तूप लावून घेतलेलं आहे इथे. आता जे आपलं मिश्रण आहे त्याचे चमच्याने थोडं थोडं याच्यावरती घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला आकार द्यायचा आहे आणि याच्यात मी कुठलेही दुसरं काही जास्त टाकलेलं नाही, फक्त रवा टाकलेला आहे. तर आपण आता अशा प्रकारे ह्या पिठाला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. पसरवून झाल्यानंतर असं बाजूने तूप सोडायचं आहे. तर आता आपण हे तूपही छान सोडून घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यावरती ठेवून देणार आहोत थोड्या वेळाकरता झाकण. तर अशा प्रकारे तुपाची धार सोडून घ्यायची आहे आणि धार सोडून झाल्यानंतर आपण झाकण ठेवायचं आहे. तर झाकण 4 ते 3 मिनिटासाठी आपण याच्यावरती झाकण व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. फ्लेम कमी ठेवायची आहे, म्हणजे खाली करपत नाही डोसा. तर अशा प्रकारे आपण कडधान्यापासून पौष्टिक असे डोसे बनवू शकतो, कारण बरेच जणांचा घरी मुलं खायला नाही म्हणतात कडधान्य, तर त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे, कारण कडधान्य ही खाणं शरीराला तेवढंच आवश्यक आहे. तर हे पौष्टिक डोसे बनवण्यासाठी आपण जे साहित्य घेतलं आहे त्याच्यामध्ये काही बदलही करू शकतो. तर अशा प्रकारे याला सर्व बाजूने सोडून घ्यायचं आणि अशी पलटी मारून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता किती छान जाळी आलेली आहे आपल्या डोशाला. तर खूप जास्त पातळ नाही बनवले मी, कारण याच्यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात फायबर आहे, तर आपल्याला हे खूप पौष्टिक आहे शरीरासाठी, म्हणून हे खायला पाहिजे आपण. तर याचे खूप सारे फायदे आहे कडधान्यांचे. आणि आता पाऊस चालू आहे त्याच्यामुळे तर कडधान्य जास्त प्रमाणात आपण खातो. तर जेव्हा जास्त प्रमाणात आपण कडधान्य भिजत घालतो त्यावेळेस त्याचा हे ऑप्शन आपल्यासाठी बेटर आहे. तर दोन्ही साईडनी अशा प्रकारे मी डोसा चांगला भाजून घेते. तुम्हाला धूर होताना दिसतोय, कारण ते मी साईडनी तूप टाकलेलं आहे त्याच्यामुळे ते जास्त धूर होतोय. पण याला व्यवस्थित शेकून घेणंही गरजेचं आहे, कारण कडधान्य सर्व कच्चे होते म्हणून. तर आता आपण हा जो डोसा आहे तो व्यवस्थित आपला शेकून घेऊया आणि आता आपण याला काढून घेऊया एका ताटामध्ये. तर मी हा डोसा ताटामध्ये काढून घेते. तोपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ जर फेसबुक पेजला बघत असाल तर पेजला फॉलो करायलाही विसरू नका आणि रेसिपी नक्की करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.